अप्पर वर्धा धरणातील पाण्याचा देखावा बघण्यासाठी कुटुंबासोबत आलेला एका युवक आपला मुलगा समोर धावत असताना आपल्या मुलाला वाचवण्यासाठी धावत असताना पाय घसरून नदीच्या पात्रात वाहून गेल्याची घटना 16 सप्टेंबर रोजी 3:30 वाजताच्या सुमारास घडली. मोर्शीपासून जवळ असलेल्या 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या तथा पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे धरण असलेल्या अप्पर वर्धा धरणाच्या 13 दरवाजापैकी 7 दरवाजे 65 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून त्यामधून 737 दशलक्ष घनमीटर प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे पाहण्यासाठी परिसरातील पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करीत असतात. 16 सप्टेंबर रोजी चांदूर बाजार तालुका येथील युवक प्रफुल अशोक वाकोडे वय 40 वर्ष धरण बघण्यासाठी आपल्या परिवारासोबत आला असता मुलगा समोर आपल्या वडिलांचा हात सोडून धावत निघाला असता त्याचा पाठलाग करत असताना नदीकाठी पाय घसरल्याने पाण्यात वाहून गेला आहे. मोर्शीचे ठाणेदार मोहन दडे यांच्या मार्गदर्शनाखाली API Ashish Chechare, upper Wardha धरणाचे उपविभागीय अभियंता रमन लायना हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास सुरू आहे. सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.